नमस्कार मित्रांनो, मी Ashish Thombare, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. गेले चार पाच दिवस काही व्हिडिओ बनवता आला नाही, थोडासा बिझी असल्यामुळे. आणि गेले चार पाच दिवस बघताय की पावसाने काय धुमाकूळ घातला आहे आणि आज पण सकाळपासून सुरुवात केला ना, आज पण दिवसमध्ये पाऊस हा. तर सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेलच अगोदर की आजचा ब्लॉग काय असणार आहे. तर तर म्हारयचा निस्ता करूचा आपणाक, आमच्या कोकणातलो खजानो आम्ही म्हारयचा निस्ता म्हणजे. तर चला सुरुवात करूया. जे खाडीजवळचे असतील ते त्यांका बरोबर माहिती आहे की म्हारय म्हणजे काय तो. आणि तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा की नक्की तुमच्याकडे काय म्हणतात याला. तर चला सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. तर मित्रांनो या साईड का बघताय आमच्या कोकणातलो खजानो म्हारय. म्हारय आह, आता म्हारयचा निस्ता करूचा आपणाक. तर एका अगोदर चांगला धुवून घेतोय, गावसून पाठवला नियत. तर एका इंग्लिशमध्ये शेलफिश पण म्हणतात. आणि ही बघा एकदम छोटी साईज त्याची, ह्याच्यापेक्षा पण मोठो मोठो असतात. तर चला एका फोडूया, पण फोडता माका काही येत नाही, त्याच्यामुळे एक काम करतोय, गॅसवर ठेवतोय टोप आणि एका शिजत टाकतोय, म्हणजे कसा ह्या उका उकटात आपोआप. तर अगोदर चांगले धुवून घेतोय. तर चला पटापट धुवून घेऊया एका. म्हारे खाऊ घ्या म्हारे, तुमच्याकडे काय म्हणतात ह्या नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला पटापट अगोदर मी धुवून घेते एका. तर इथे चांगला एका असा चोळून चोळून धुवूचा, कारण का एका लय चिखल लागलेलो असता ना माती, तर सगळा काढूचा. आणि मेन म्हणजे एका गावी माका आठवता एकदा आजे बरोबर गेलो होतंय चुनो पाडू. तर ह्या गावची काय लोक काय करतात, ह्या जा कबाचा ना बारचा जो हो आपली शिपी शिपी, ह्या शिपियो सगळं जमा करून ठेवतात. आणि सगळं जास्त शिपी असं जमा झालो की ह्याचो चुनो पाडतो, चुनो खावचो चुनो, तर ह्याचो पाडता, ह्या लय कामाचा. आता चांगला असा चोळून चोळून घेतो चांगला आणि नंतर शिजवूक टाकतो. शिजवल्यानंतर ह्या सगळा त्याचा उठतात, असा कोयतेन ठोकून पण होय, असा काय नाही, तर आपला शिजवलेला बरा, पटकन होऊन जाईल. तर मी पटापट धुवून घेतोय. इथे बघताय म्हारय म्हारय, तुमच्याकडे काय म्हणतात ना नक्की कमेंट करून सांगा. तर पटापट धुवून घेते आता मी.
तर मित्रांनो चांगला धुवून मी आता इथे या टोपात घेतलो आणि ह्या टोपाक आता ठेवूया आपण गॅसवरती. त्याच्या अगोदर आपण चला गॅस पेटवूया पटकन. तर मित्रांनो इथे मी म्हारळ ठेवलो गॅसवरती. आता आता ह्या जरा चांगला शिजवा दे, काय जास्त वेळ नाही लागणार, पटकन वय शिजले की हे त्यांचा हे तोंड पटकन उघडात. एकदा उघडले की आतला मास्टू काढूचा आणि त्यात टाकूया आपण तव्यावरती, फ्राय करूया मस्तपैकी, एकच नंबर. म्हारयचा निस्ता म्हणजे माझ्या लय आवडीचा, लय आवडीचा. तर ह्या शिजेपर्यंत आपण इकडे सर्व पटापट साफसफाई करून घेऊया. चला तर मित्रांनो एका उकळीमध्येच बघा हिनी कसा तोंड खोलला नाही तर गरम होत. या साईडला बघा, आह तर ह्या आपल्याला आतला मास्टू घ्यायचा आपला, कारण ह्या जरा थंड होऊ दे. मी गॅस बंद केलो तोपर्यंत आपण मग कांदा टोमॅटो सगळा कापून घेऊया, कटिंग काम आपला करून घेऊया. चला तर मित्रांनो इथे बघताय आपला कांदा टोमॅटो आणि मिरची पण घेतलो जरा झणझणीत तिखट होण्यासाठी. ते दोन उभो कापलो आणि एक बारीक चिरून घेतलो. तर चला आता तिकडे तोपर्यंत थंड झाला असात म्हारय. तर म्हारय आपण त्याच्यातला मास्टा बाजू करूया. चला तर मित्रांनो इथे घेतलो टोप खाली आणि सुरी घेतलो आणि गरम अजून पण लय गरम हा. तर आपणा का ह्या असा ना, ह्या बघा ह्या मास्टू काढूचा, आता ह्या लगेच निघात, असा हातान पण निघात, पण मी वैच सुरी घेतलो. हे बघा हे मग आणि हे खायचं एक नंबर मस्त लागलं. आणि हे आहे ते टाकून द्यायचं आहे. तर पटापट मी आता सगळ्या याच्यातले काढतो. या साईडला बघा, हे बघा हे मोठं वालं आहे, हे बघा स्वतःच निघते. या साईडला जसं आतमध्ये असतं, हे बघा एक नंबर आहे ना, मस्त आहे की मोठा गरम हा, हात भाजता आलंय. तर मी एका बाहेर काढतो आता, हे बघा गरम आहे एकदम. मी पटापट आता सर्व पटापट एकदम सर्व काढून घेतो. चला तर या साईडला बघता आता सर्व आपली माष्ट काढून झालेत. सगळ्यात मोठा म्हणजे ह्याच हा इथे. आयला गरम अजून गरम गरम हा थोडा या बघा मस्तपैकी. तर एकदा एका चांगला असा पाण्या पाण्याने धुवून घेऊया आता, कारण का वैत आतमध्ये माती असताना बारीक सारीक. आणि या साईडला बघा या सगळ्या शिंपल्या एका आता चांगला पिशवीत भरतोय कचऱ्या का. तर चला आता आपण डायरेक्ट फोडणीची तयारी करूया मस्तपैकी. आणि एका जरा एकदा पाण्यातनं धुवून काढतोय. तर मित्रांनो इथे चांगली धुवून घेतलो आणि आता आपण गॅस पेटवूया पटापट. तवा ठेवूया. आपला तवा मच्छीचो मच्छीचो तवा आपण इथे घेतलो. आता जरा तवा गरम होऊ दे मस्तपैकी. तेल टाकूया मस्त. एक कांदा टोमॅटो अगोदर भाजून घेऊया. आता इथे पकडू कोण नाही आहे यार मोबाईल, मेन म्हणजे बहीण होती ती पण गेली आहे जरा क्लासला. तर इथे ठेवूया. तर इथे टाकतो मी तेल आता तव्यावर दोन चमचे, थोडासा टाकते अजून. मस्त एक कांदा आता भाजून घेऊया अगोदर. वैच कढीपत्त्याचा वास येण्यासाठी मी वैच दोन कढीपत्त्याची पानं घेतलो, ती टाकतोय मस्तपैकी तडतडली. आणि टाकूया आता मिरची, झणझणीत तिखट होऊ दे. टाकूया कांदा. कसा एकटाच खाणार आणि म्हारे जरा जास्त कमीच होतो, त्याच्यामुळे एकट्यापुरती, जास्त कोण खात नाही, मीच खातोय मारे आवडीन तव्यावरती टाकून. तर कांदा मस्तपैकी आता लालसर होईपर्यंत भाजव दे, नंतर मग टोमॅटो टाकूया. तर मित्रांनो इथे कांदो इलो आपलो लालसर होत आणि मी मिरचो टाकलो, त्याच्यामुळे तिखट वैस कमी टाकू काय ह्या आधी लक्षात टाकूया, नाही तर आयला मी टाकतोय <laughs> झणझणीत होऊन जाईल एकदम तिखट. तर आता टोमॅटो जरा चांगला शिजवा दे, तोपर्यंत असा ढवळीत राहूया. तर इथे आपणाक आता टोमॅटो चांगला मॅश करून घ्यायचा पूर्ण नरम होईपर्यंत.
चांगला शिजवा द्या आधी, नंतर मग मसाले टाकूया. तसा बारीकच कापलं होतं, बरा झाला. तर मित्रांनो आता टाकूया आपण मसाले. थोडीशी हळद टाकतो आणि नावापुरती तिखट, कारण का मिरचो टाकलो तरी पण वैस टाकतोय तिखट. गरम मसाला टाकूया थोडीशी, नंतर धना पावडर टाकूया. चांगला एका ढवळून घेऊया, चांगला ढवळून घ्यायचा. थोडासा नावापुरती पाणी वैस शीत हे करतोय, थोडासा एक चमचो, म्हणजे कसा शिजात पटकन. चांगले मसाले असे भाज हे करून घेऊया, शिजवून घेऊया कांदा टोमॅटोत. टोमॅटो पण चांगला शिजला बघा कसा नरम झाला. आता वैच मीठ टाकूया, मीठ अंदा मीठ अंदाजे टाकूचा, नाही तर खार होईल. आणि मेन म्हणजे राहिली गोष्ट कोकाम टाकूची. तर आंबटपणा हवंच माशाच्या खायच्या पण एका नॉनव्हेजच्या एका, तर मी ते कोकाम टाकतोय. आमका वैच आंबट जास्त लागता त्याच्यामुळे वैच कोकाम जास्त टाकतोय मी. आणि थोडासा पाणी वैच शिपाडतोय, म्हणजे कसा कोकमाचा पाणी पण थोडासा रस होईल आणि चांगला आहे असा ढवळून घ्यायचा. आगाळ असला तर आगाळ टाकला तर चांगलाच. सगळं एकजीव करून घेतलो की आता आपणाक टाकूचे होत म्हारय. मिरचीमुळे माका वाटतं लय तिखट झाला असणार, तर ते मी टाकतो म्हारय. आता हो गेलो आपलो म्हारय. चांगला पैकी असा मिक्स करूया.
तर हेका आता वाफेवरती शिजवूचा, त्याच्यासाठी आपणा का झाकण मारून ठेवचा. तर मी ही डिश ठेवतो त्याच्यावरती आणि नंतर मग पाच पाच मिनिटां बघित राहायचा. तर हे गेला डिश आता, तर शिजवा दे तोपर्यंत आपण पाच मिनिटं वाट बघूया. तर मित्रांनो पाच मिनिटं झालेत आणि आता जरा ढवळून बघतोय आणि शिजू दे जरा चांगलं. वाह, वास इलो मस्तपैकी. एक भाकरी हवी होती, आता आऊस नाही म्हणून, नाही तर मस्तपैकी एक भाकरी भाजून दिला नसता, ती असती त्यांना त्यांना फोडून पण दिला नसता. तर चला जरा शिजवा दे चांगला, भाकरी बरोबर तर एक नंबरच लागता. नंतर मग इथे कोथिंबीर पण घेतलो कापून, ती वैस टाकूया नंतर. तोपर्यंत परत एकदा वैस झाकण मारून ठेवूया, शिजव दे. आणि या साईडला बघताय काय जोराचा पाऊस चालू हा, एकच नंबर पाऊस पडता. सकाळपासून नुसतो किरकिर किरकिर चालू हा. आणि माझी हाऊस पण काही पावसात ना गेली. का सांगतो नको जाव नको जाव आज, तरी सुद्धा गेली हा ती. आणि कसलो पाऊस पडता बघा आज, एकच नंबर. पड पड तुका पडवचा तेवढं पड आज. पावसाच्या नादात माझा निस्ता करपात. चला पटकन. तर मंडळी आपला निस्ता चांगला एकदम तयार झाला. आता वरना टाकतो कोथिंबीर आणि आपणाक जरा वैच बघूया मीठ बीठ लागला काय. हम्म, थोडासा मीठ हव्या, थोडासा मीठ हव्या टाकतोय जरा पटकन. तर मित्रांनो इथे मीठ कमी होता वैच मीठ टाकलंय मी आणि आपला निस्ता एकदम रेडी झाला. तर थोडासा टेस्ट करूया आपण. हा मस्त. तर मित्रांनो मी आता इथे टेस्ट करून बघतोय. इथे म्हारय घेतलाय. हम्म, एक नंबर, एक नंबर. फक्त भाकरीची कमी आहे. मस्त म्हारय पण शिजलो पण चांगलं, मीठ पण बरोबर लागला, तिखट पण वच आमका तिखट लागताच, तिखट पण मस्त आला झणझणीत. हम्म, एकच नंबर. तर चला या साईडला बघताय आपला नुसता एकदम नम. हम्म, मी अजून बोटात चुकतो.
तर या साईडला आपला मस्तपैकी झाला तयार निस्ता. त्या दुपारी आता जेवताना खाऊया. चला तर मित्रांनो, हा म्हारयचा निस्ता कसा वाटला ह्या कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात, एक शिंपलेचाच प्रकार आहे असतो तो. खाडी ज्यांच्याजवळ खाडी आहे, खाडी असते त्यांना बरोबर न नक्की माहिती आहे. तर कमेंट करून नक्की सांगा तुमच्याकडे काय म्हणतात त्याला. मी अजून बोट चुकतोय कारण का एक नंबर झालाय मस्त, माझं माझ्या लय आवडीचं आहे ते. तर चला भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ एवढाच ठेवूया आणि कमेंट करून मात्र नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.